आवाज तोंड पण ठेवा फक्त.
ए बद्री आहे का इथं?
आवाज थोडा आवाज.
मुख्यमंत्र्याचा OSDचा नंबर आहे का?
कोणाचं पाहिजे?
मुख्यमंत्र्याचा OSD Badri कुठे? युवा प्रशिक्षण आहे ना?
हा, मुख्यमंत्री युवा
किती किती राज्यात पोरं?
पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये 1,34,000 विद्यार्थी आहेत सगळे.
एवढे पैसे नाही दिले.
तर एवढ्याच्या म्हणजे पहिले 6 महिने पेमेंट बरोबर केली त्यांनी, पण आता असा विषय झाला की ते पेमेंट पण करणं झाले.
लाईनवर घे म्हणा मुख्यमंत्री OSD.
आणि त्यांनी आता पहिले पेमेंट करतो म्हणले, पाच सहा काही काही आस्थापनामध्ये दोन दोन विद्यार्थ्यांचे पेमेंट केले, आता पेमेंट पण करणं झाले. आणि जे आता नवीन रुजू झाले, 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून दिला, त्या लोकांना तर असं केलं की जॉईनिंग तर दिल्याच नाही. आणि पुन्हा पण म्हणतात की बा आम्ही असं काही बोललोच नाही म्हणून, पण परमानंट करणार होते. तिच्यामध्ये आपल्या मराठा समाजाचे एवढे विद्यार्थी आहेत, भरपूर आहेत.
कोणता विभाग आहे तुमचा?
आपलं हे जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदमध्ये कोण शाळा की शाळेमध्ये
हा, शाळा. शाळेमध्ये 900 विद्यार्थी आहे सर. त्याच्यामध्ये प्रोफाईल अपडेट करायला त्यांनी टाइम दिला, तर आता प्रोफाईल अपडेट पण होईना झालं, कोणाचे OTP येणं काही नाही. आणि सगळे विद्यार्थ्यांनी MPSC UPSC करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळे कामं सोडले आणि मुख्यमंत्री युवा योजनेमध्ये गेले सर. असे प्रत्येक विद्यार्थी गरिबाचे तर सगळ्यात जास्त आपलेच आहेत सर.
ते पळसकर म्हणून आहेत का OSD?
हां.
कोण?
पळसकर.
नाही नाही, आमच्याकडे स्पेशल दिलेला आहे.
विशेष कार्यकारी अधिकारी.
आमच्याकडे स्पेशल दिलेला आहे. युवा प्रशिक्षण म्हणून आहे ना?
हा, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, त्यामध्ये पेमेंट पण अटकायला झाले.
ते लाडका भाऊ म्हणून दादा केलं होतं ना?
हॅलो, स्पीकर ऑन नाही करीत. हॅलो, मीडियावाल्यातले अवघड केलं. ते युवा प्रशिक्षण आहे, मुख्यमंत्री योजना, बरोबर? मुख्यमंत्र्यांची योजना आहे युवा प्रशिक्षण म्हणून. त्यांचे पैसेच नाही वर्ग केले हो. सगळ्या जाती धर्माचे गोरगरिबाचे लेकर आहेत ते.
नुसतं प्रोफाईल खाली डाऊन झालंय, प्रोफाईल अपडेट करा.
त्याच्याकडेच देतो मी. त्याला बोला पोराला, त्या विद्यार्थ्याला सगळी माहिती दे.
Hello sir.
कानाला लाव, लय बारीक आवाज त्या मोबाईल.
हॅलो.
कानाला अंगत असा.
म्हणलं सर, मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमधून विद्यार्थी बोलतोय तुमचा. म्हटलं ज्या विद्यार्थ्यांचं पहिले आम्हाला पेमेंट वगैरे होती अगोदर, बरोबर 6 महिने आम्हाला पेमेंट बरोबर भेटली, पण आता पेमेंटच्या संदर्भामध्ये आम्ही रिजॉईनिंग म्हणून 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही रुजू झालो, तर आमच्या पेमेंट आणखी होईना झाल्या सर. आणि त्याच्यामध्ये आता कौशल्य विभागानं आम्हाला असं दिलंय, प्रोफाईल अपडेट करा, त्याच्यामध्ये OTP येणं झाली सर.
सगळ्या जाती धर्माचे लेकर आहेत त्याच्या
गरीबाचा मी एकटाच नाही, माझ्यासोबत सगळ्या समाजाचे विद्यार्थी आहेत सर, प्रत्येक समाजाचा आहे, नांग, मातंग, गोर, बौद्ध, मुस्लिम सर्व समाजाचे आहेत.
राज्यात.
म्हणजे आम्ही काय असं जात निवडून आम्ही मराठा समाजाचेच नाही, मी सगळ्यांसाठी दादांकडे आलेला आहे. मी असेल मराठ्यांचा, पण मी सगळ्या समाजासाठी इथं आलेला आहे. तुम्ही त्यांच्याकडे एकदा विचार करा सर. वाटल्यास तुम्ही कौशल्य विभागाला आता बी तुम्ही कॉल करा आणि विचारा की म्हणा OTP आणि हे प्रोफाईल अपडेटचं काय आलं आता. हा सर, हां, बरं ठीक आहे सर, चालेल. हो, असं चालू आहे सर. कॉल दिला.
करून घ्या बरं का ते.
हा ते सगळे माहिती घेतो आणि टाकतो लगेच. असंच करतात म्हणल्यावर काम नसतं होत मग.
नाही, खरंच नाही आपल्या.
अरे सांगितलंय ना एकदा मी गोडी सांगतो, दुसऱ्या बाहेर गोडी लिहित असतो. आपलं असं काम असतं मग सरकार. हा तू याला टाक सगळं दे, लगेच मागितले त्यांनी, पुन्हा ते मागं पडन, मागं राहिले की मागं राहील मग. याला सगळं टाकतो, मी काय करतो मी बघ. काय सांग.
दादा, हे मी आपल्या HINGOLI तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांच्या 100 कुणबी कास्ट हे ऑनलाईन केले आहे. थांबा थांबा. विद्यार्थ्यांना मी आपला सेवक म्हणून हे पूर्ण 100 कास्ट गाव परतच्या विद्यार्थ्याच्या काढून दिल्या आणि ज्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक वर्षे BA MA BS आणि काही BHMS चे विद्यार्थी आहेत, वैद्यकीयमध्ये त्यांचा प्रवेश झालाय, पण त्या विद्यार्थ्यांना एक वर्ष व्हॅलिडिटी जात पडताळणीसाठी टाकलं. मी वारंवार आपला सेवक मराठा सेवक म्हणून जेव्हा जेव्हा समाज कल्याणला जातो आणि अधिकाऱ्याला व्हॅलिडिटी संबंधी विचारतो तेव्हा तो अधिकारी काय म्हणतो की तू कोण येणार, त्यांचा नातेवाईक किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तींना पाठव. आता शेतकऱ्याचा तो शेतकरी असतो, तो येऊ शकत नाही, पण मी मराठा सेवक
नाही नाही, असं नाही होऊ शकत. तुम्ही सोबत जाऊ शकता पण माणूस सोबत पाहिजे त्यांचा, असं नाही होऊ शकत.
नाही नाही घेऊन जातो वारंवार, पण त्यांची जेव्हा ते त्यांच्याकडले सगळं हे असते ना, तर मी विचारतो की व्हॅलिडिटी कुठपर्यंत पोहोचली आणि ते एक तर रिजेक्टच म्हणतात असे.
हा हे विचारा. नाही रिजेक्ट नाही म्हणा.
दादा दोन विद्यार्थी येतात, आताच मी आपल्याकडे दोन्ही बी बोलवले होते, एक जयश्री वाबळे आणि एक दुसरी विद्यार्थिनी आहे जाधव म्हणून, ज्ञानेश्वरी जाधव होते.
गेले का तुम्ही त्या ऑफिसला गेले का तुम्ही?
नाही ते आता पाठवले त्यांना दोघांना बी.
हा मी तुम्हाला सांगतो, तुमचे जेवढा प्रश्न होता व्हॅलिडिटीचा आणि प्रमाणपत्राचा, शिरसाट साहेबाला मंत्री महोदयाला सांगितलं, त्यांनी तिथं फोन करून सांगितलंय व्हॅलिडिटी ठेवू नको.
आणि हा
पुन्हा तुम्हाला सांगितलं तुम्ही तिथं जा म्हणून. आता तुमचं जाणं काम आहे, नाही दिलं त्यांनी पुन्हा आता तर शिरसाट साहेबाचा मला वापस फोन आलता, त्यांनी सांगितलं बाबा जर अधिकाऱ्याला सांगून या 5-6 दिवसात जर त्यांनी कडी नाही लावली तर मी अधिकारी सस्पेंड करतो, म्हणून आता तुम्ही कामं करून घ्या.
हो गेले. हो हो मी आता हे जास्त प्रमाणात टाकलेले आहेत दादा, पण हो
चला. नाही तुमचं काम चांगलं आहे, करत राहा. गोरगरिबाचं कल्याण होतं, सगळंच मला होत नाही. सगळ्या गोरगरिबाला साथ करत राहा, देत राहा.
दादा, हा पोरगा छान काम करतो.
अडचण आली की सांगत राहा, मी सोडायला लावतो.
हे गुन्हे आंदोलनातल्या गुन्ह्याच्या अंतर्गत हे यांच्यावर झालेले
हा त्याच्या मागे घ्यायला लावू सगळे.
एक प्रश्न होता दादा, आमच्याकडे गुल्हाळ म्हणून आहे, त्याचा एक प्रश्न होता.
हा काय याचा?
राजेश गुल्हाळ आखाडा बळापूरमध्ये त्याची हत्या झाली.
काय
मर्डर झाला.
नाही ते
स्कूलला तर 2 वर्ष झाले आपण
दादा दादा
सांगा मला ते इकडे येऊ मी एसपीला त्यांना सांगतो तपास करायला.
दादा
आम्ही सगळे संघच काम करतो.
नाही नाही नाही
दादा, माझा एक दुसरा एक प्रश्न असा आहे की व्हॅलिडिटीसाठी कॉलेजवाले अशी मागणी करायले की ऍडमिशन घेतलं की तुम्ही ताबडतोड करा, असं आहे GR आहे की 6 महिन्यानंतर.
ते ते सांगितलं, ते काल सांगितलं मी, ती तारीख संपली होती.
हो.
मी चंद्रकांत दादांना मंत्री महोदयाला का परवा फोन केला लातूरमधून, त्यांना सांगितलं हे चेंज करा. ते म्हणले आता कॅबिनेट आल्याशिवाय आम्हाला ते वाढवता येत नाही, राज्य मंत्रिमंडळापुढे ठेवायला लागतं. तर आता हे मंगळवारी ते ते विषय घेणार आहे, म्हणजे मुदत 6 महिन्याची वाढून देणार. ते लातूरच्या पोरांनी मला सांगितलं होतं म्हणून ते लगेच ते प्रश्न सोडवला. नाही झालं तर तुम्ही वेळोवेळी सांगत राहा, आपण करूनच घेऊ.
शंकरराव चला.
अहो गादी इतक्या इतक्या पुढे पुढे तुम्ही यायले.
पुसेगाव दादा 15,000 लोकसंख्येचं गाव आहे, सेनगाव तालुक्यात
कशाची बी शूटिंग करू नको बरं का, कशाची पण काही सांगते वेगळं वेगळं.
नाही नाही.
15,000 लोकसंख्येचं गाव.
ए बद्री आहे का इथं? आवाज थोडा आवाज. मुख्यमंत्र्याचा ओएसडीचा नंबर आहे का?
कोणाचं पाहिजे?
मुख्यमंत्र्याचा OSD Badri कुठे? युवा प्रशिक्षण आहे ना,
झालं.
हा, मुख्यमंत्री युवा
किती किती राज्यात पोरं
पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये 1,34,000 विद्यार्थी आहेत सगळे.
एवढे पैसे नाही दिले,
तर एवढ्याच्या मध्ये पहिले 6 महिने पेमेंट बरोबर केली त्यांनी, पण आता असा विषय झाला की ते पेमेंट पण करणं झाले
लाईनवर घे म्हणा मुख्यमंत्र्याच्या ओएसडी.
आणि त्यांनी आता पहिले पेमेंट करतो म्हणले, 5-6 काही काही आस्थापनामध्ये 2-2 विद्यार्थ्यांचे पेमेंट केले, आता पेमेंट पण करणं झाले. आणि जे आता नवीन रुजू झाले 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून दिला, त्या लोकांना तर असं केलं की जॉईनिंग तर दिल्याच नाही. आणि पुन्हा पण म्हणतात की बा आम्ही असं काही बोललोच नाही म्हणून, पण परमानंट करणार होते. तिच्यामध्ये आपल्या मराठा समाजाचे एवढे विद्यार्थी आहेत भरपूर आहेत.
कोणता विभाग आहे तुमचा?
आपलं हे जिल्हा परिषद
जिल्हा परिषदमध्ये शाळा की शाळेमध्ये तुम्हाला
हा शाळेमध्ये 900 विद्यार्थी आहेत सर. त्याच्यामध्ये प्रोफाईल अपडेट करायला त्यांनी टाइम दिला, तर आता प्रोफाईल अपडेट पण होईना झालं, कोणाचे OTP येणं काही नाही. आणि सगळे विद्यार्थ्यांनी MPSC UPSC करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळे कामं सोडले आणि मुख्यमंत्री युवा योजनेमध्ये गेले सर. असे प्रत्येक विद्यार्थी गरिबाचे तर सगळ्यात जास्त आपलेच आहेत सर.
ते पळसकर म्हणून आहेत का ते?
कोण?
पळसकर
नाही नाही, आमच्याकडे स्पेशल दिलेला आहे,
विशेष कार्यकारी अधिकारी.
आमच्याकडे स्पेशल दिलेला आहे युवा प्रशिक्षण म्हणून आहे ना.
हा, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, त्यामध्ये पेमेंट पण अटकायला झाले.
ते लाडका भाऊ म्हणून दादा केलं होतं ना?
हॅलो, स्पीकर ऑन नाही करीत. हॅलो, मीडियावाल्यातले अवघड केलं. ते युवा प्रशिक्षण आहे मुख्यमंत्री योजना, बरोबर? मुख्यमंत्र्यांची योजना आहे युवा प्रशिक्षण म्हणून. त्यांचे पैसेच नाही वर्ग केले हो, सगळ्या जाती धर्माचे गोरगरिबाचे लेकर आहेत ते.
नुसतं प्रोफाईल सगळे डाऊन झाले, प्रोफाईल अपडेट करणं.
त्याच्याकडेच देतो मी, त्याला बोला पोराला, त्या विद्यार्थ्याला सगळी माहिती दे.
Hello sir.
कानाला लाव, लय बारीक आवाज त्या मोबाईल कानाला अंगत असा.
हॅलो. म्हणलं सर, मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमधून विद्यार्थी बोलतोय तुमचा. म्हटलं ज्या विद्यार्थ्यांचं पहिले आम्हाला पेमेंट वगैरे होती अगोदर बरोबर 6 महिने आम्हाला पेमेंट बरोबर भेटली, पण आता पेमेंटच्या संदर्भामध्ये आम्ही रिजॉईनिंग म्हणून 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही रुजू झालो, तर आमच्या पेमेंट आणखी होईना झाल्या सर. आणि त्याच्यामध्ये आता कौशल्य विभागानं आम्हाला असं दिलंय प्रोफाईल अपडेट करा, त्याच्यामध्ये OTP येणं झाली सर.
सगळ्या जाती धर्मात लेकर आहेत त्याचं
गरीबाचा मी एकटाच नाही, माझ्यासोबत सगळ्या समाजाचे विद्यार्थी आहेत सर, प्रत्येक समाजाचा आहे, मांग, मातंग, गोर, बौद्ध, मुस्लिम सर्व समाजाचे आहेत.
राज्यात
म्हणजे आम्ही काय असं जात निवडून आम्ही मराठा समाजाचेच नाही, मी सगळ्यांसाठी दादांकडे आलेला आहे. मी असल मराठ्यांचा, पण मी सगळ्या समाजासाठी इथं आलेला आहे. तुम्ही त्यांच्याकडे एकदा विचार करा सर. वाटल्यास तुम्ही कौशल्य विभागाला आता बी तुम्ही कॉल करा आणि विचारा की म्हणा OTP आणि हे प्रोफाईल अपडेटचं काय आलं आता. हा सर, हां बरं ठीक आहे सर, चालेल. असं चालू आहे सर, कॉल दिला
करून घ्या बरं का ते. हा ते सगळे माहिती घेतो आणि टाकतो लगेच. असंच करतात म्हणल्यावर काम नसतं होत मग.
नाही, खरंच नाही आपल्या.
अरे सांगितलंय ना एकदा, मी गोडी सांगतो, दुसऱ्या बाहेर गोडी लिहित असतो. आपलं असं काम असतं मग सरकार. हा तू याला टाक सगळं दे, लगेच मागितले त्यांनी, पुन्हा ते मागं पडन, मागं राहिले की मागं राहील मग. याला सगळं टाकतो, कसं काय करत ते बघ. काय सांग.
दादा, हे मी आपल्या HINGOLI तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांच्या 100 कुटुंबीची कास्ट हे ऑनलाईन केलंय. थांबा थांबा. विद्यार्थ्यांना मी आपला सेवक म्हणून हे पूर्ण 100 कास्ट गाव परतच्या विद्यार्थ्याच्या काढून दिल्या आणि ज्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक वर्षे MA BS आणि काही BHMS चे विद्यार्थी आहेत वैद्यकीयमध्ये त्यांचा प्रवेश झालाय, पण त्या विद्यार्थ्यांना एक वर्ष व्हॅलिडिटी जात पडताळणीसाठी टाकलं. मी वारंवार आपला सेवक मराठा सेवक म्हणून जेव्हा जेव्हा समाज कल्याणला जातो आणि अधिकाऱ्याला व्हॅलिडिटी संबंधी विचारतो तेव्हा तो अधिकारी काय म्हणतो की तू कोण येणार, त्यांचा नातेवाईक किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तींना पाठव. आता शेतकऱ्याचा तो शेतकरी असतो, तो येऊ शकत नाही, पण मी मराठा सेवक
नाही नाही, असं नाही होऊ शकत. तुम्ही सोबत जाऊ शकता, पण माणूस सोबत पाहिजे त्यांचा, असं नाही होऊ शकत.
नाही नाही घेऊन जातो वारंवार, पण त्यांची जेव्हा ते त्यांच्याकडले सगळं हे असते ना, तर मी विचारतो की व्हॅलिडिटी कुठपर्यंत पोहोचली आणि ते एक तर रिजेक्टच म्हणतात असे.
हा हे विचारा. नाही रिजेक्ट नाही होणार.
दादा, दोन विद्यार्थी येतात. आताच मी आपल्याकडे दोन्ही बी बोलवले होते. एक जयश्री वाबळे आणि एक दुसरी विद्यार्थिनी आहे जाधव म्हणून.
गेले का तुम्ही?
ज्ञानेश्वरी जाधव होते.
त्या ऑफिसला गेले?